नमस्कार मित्रांनो सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मा अद्वैत आपल्या रूममध्ये येतो आणि तो घड्याळ काढून बेडवर बसतो आणि तेवढ्यात कला सुद्धा आतमध्ये येते आणि डायरेक्ट ती बेडवर लगेच शाल अंगावर घेऊन झोपते तेव्हा आदवेचे तोंड मात्र तिकडे असते आणि तो जेव्हा खालीच झोपतो आणि शाल अंगावर घ्यायला लागतो तर लगेच त्याला समोर लगेच कला दिसते आणि जोरात तो ओरडतो आणि लगेच बेडवरून उठून बाजूला होतो आणि कलाला म्हणतो की उठ तू इथे का झोपलीस ही तर माझी जागा आहे आणि परत स्वतःला शांत करतो आय मीन मी समजू शकतो की तू थकली असेल पण तू तुझ्या जागेवर झोप मी येथे माझ्या जागेवर झोपतो तेव्हा कला सुद्धा म्हणते की हो रे बरोबर आहे मी सुद्धा खूप थकले रे तेव्हा आदवीत म्हणतो की अग मग तू तु तुझ्या जागेवर झोप हवं तर मी गादी टाकू का तेव्हा कला म्हणते की हो टाक ना माझी गादी म्हणतो की काय बोलतेस मी टाकू तेव्हा कला म्हणते की हो अरे तू कधी खोटं बोलतोस का तेव्हा आद्त म्हणतो की अगं मी जस्ट म्हणलो की तुझ्यासाठी तुझी गादी खाली टाकू का तेव्हा कला म्हणते की हो तूच म्हटला की तू निवांत झोप मी तुझ्यासाठी गादी टाकून देतो काळजी करू नको असा होता तू चांदेकर अरे पण हल्ली तू इतका माझ्याशी चांगला वागतो मग तुझा हा चांगुलपणाच एक भाग आहे असे मला वाटले तेव्हा आद्वेतला तर मनातून खूप राग येत असतो पण तरी सुद्धा नाही लज असतो आणि लगेच तो कलाची गादी घेतो तेव्हा कला मात्र मस्त आईट मध्ये ती झोपण्याचे नाटक कर तेव्हा आदवी तिच्याकडे बघत मनात म्हणत असतो की कधी कधी मला हे सर्व ही खरे मुद्दा इच्याशी मी चांगला वागतो याचा ती गैरफायदा घेते आणि इच्यासाठी हेच नाव परफेक्ट आहे की आतिआ म्हणून तो आति आगाऊ म्हणून लगेच गादी टाकायला घेतो तेव्हा तो कलाची गादी व्यवस्थित करत असतो आणि कला लगेच एक डोळा उघडून त्याच्याकडे बघत असते आणि पुन्हा झोपण्याचे नाटक सुरू करते आणि गादी घालून झाल्यानंतर तो कलाला म्हणतो की उठ आता तुझी गादी मी खाली घातली त्यामुळे तू खाली झोप तेव्हा कला मुद्दाम लगेच म्हणते की कारे काही म्हणालास का आणि मुद्दम ती झोपल्याचे नाटक करत असते आणि सॉरी अरे माझा डोळा लागला तेव्हा आद्वित पुन्हा म्हणतो की अगं मी तुला असे म्हंटलो की तुझ्या जागी येऊन तू झोप तेव्हा कला म्हणते की ठीक आहे तू झोप खाली तेव्हा आदित म्हणतो की काय आणि असे काही करू नकोस दुसरीकडे कुठे मला झोप येत नाही कला म्हणते की अरे दुसरीकडे कुठे तुझीच ही खोली आहे आणि चल गुड नाईट चांदेकर म्हणून लगेच ती परत झोपण्याचे नाटक सुरू करते तेव्हा अद्वित तिला पुन्हा म्हणतो की अगं तू काही डोक्यावर पडले की काय तेव्हा कला म्हणते की अरे नाही फक्त मी बेडवर झोपले पण तू सुद्धा आता झोप किती बोलतो रे तेव्हा आदित म्हणतो की हे पग मी असं दुसऱ्याच्या कुणाच्या गादीवर झोपू शकत नाही मला ते ना ही। ते मला झोपतच येत नाही नाही आणि ते आवडत सुद्धा तर कला म्हणते की अरे ही दुसरी कोणती गादी अरे तूच विकत आणलेली गादी आहे त्यामुळे चल उठ आणि खाली झोप आता अरे खरंच खाली खूप छान झोप लागते प्रयत्न तर कर तेव्हा तिला म्हणतो की अगं काहीतरी काय बोलतेस तू तू जर झोपेत बोलत असतील तर जागी हो तेव्हा कला थोडीशी उठते आणि हे पग चांदेकर माझी पूर्ण खात्री पटलेली आहे की तू खरंच बदललेला आहे अरे तू माझी किती किती काळजी करत असत तुझ्यातील खऱ्या चांदेकरला हे तर शोभणार सुद्धा नाही असा वागतोस तू हल्ली त्यावर आध्वि म्हणतो की हे पग ते चांगले वागणे हे सर्व सोडून दे तुला माहिती आहे ना की मला बेडवर झोप लागते तर कला म्हणते की अरे आपण बेडवर काय टाकतो गादी तेव्हा कला विचारते की खाली काय आहे त्यावर आध्त म्हणतो की गादी तर कला म्हणते की मग झाले ना संपला विषय तू खाली झोप गुड नाईट त्यावर आदवी तिला म्हणतो की अगं पण तुला बेड वर झोप लागत नाही आठवते का तुला जेव्हा तू तु रूम मध्ये राहायची तेव्हा तू गादी खाली टाकून झोपायची म्हणून तुला म्हणतो की जर तू वर झोपली तर तुला त्रास होईल त्यामुळे तू खाली आरामात झोप तर काला उठून बसते आणि होणारे चांदेकर मला कळते रे तू किती काळजीपोटी मला बोलतोस आणि कसे आहे की ते म्हणतात की काय की गुण नाही पण वान मात्र नक्की लागला अरे माझ्या बाबतीत तसे नाही वान नाही पण गुण मात्र लागला आहे असे म्हणूया अरे तुझी बरोबर बर या रूम मध्ये राहून राहून मला सुद्धा असे वाटायला लागले की मी सुद्धा या बेडवर झोपून असे आरामात झोपावे अरे शेवटी तुझ्या ह्या चांगल्या वागण्यामुळे माझा कॉन्फिडन्स मात्र वाढलाय अरे पण तुझा पाठिंबा सुद्धा आहे ना मला तेव्हा आदवेत म्हणतो की अग पण त्याचा या सर्वाशी काय संबंध काही कसे बोलतेस तू तर कला म्हणते की अरे काही नाही आणि हे बघ तुला थँक्यू तर म्हणायचे राहूनच गेले ह्या सर्व गडबडीत त्यावर आद्वित तिला विचारतो थँक्यू कशासाठी तर कला म्हणते की अरे कशासाठी काय बोलतोस तू माझ्याबरोबर इतका चांगला वागलास आणि आता सुद्धा तू मला तुझ्या बेडवर झोपण्याची परवानगी देतोस आणि स्वतः खाली झोपतो चल मग आता खूप उशीर झालेला आहे आपण लवकर झोपूयात आणि गुड नाईट असे बोलून कला मस्त आय टीत बेडवर झोपते आदवेतला तर खूप राग येत असतो तो मनात रागाने तिच्याकडे बघत म्हणतो की खरंच काय बाई आहे ही थोडस सुद्धा हिला मॅनर्स नाहीत दुसऱ्याची सुद्धा गादी हिला पाहिजे माझ्या खोलीत माझ्याच घरात ही आता गादीचे सुद्धा राजकारण करणार का काय माहित की हळूहळू ही सर्व हिसकावूनच घेईल भांडून भांडून अगदी दमलोवी म्हणून डोक्याला हात लावतो त्याला खूप टेन्शन येते तेव्हा कला मात्र डोळे उघडून हे सर्व बघत असते आणि तिला हसू येत असते त्यानंतर सकाळ होते अंजू किचन मध्ये काम करत असते तेवढ्यात कला तयार होऊन येते अंजूला गुड मॉर्निंग करते तेव्हा अंजू कला म्हणते की कला ताई मी तोपर्यंत सर्वांचे चहा कॉफीचे पाहते तुम्ही फक्त अद्वित साहेबांना कॉपी नेऊन द्या तर कला म्हणते की ठीक आहे तेव्हा अंजू सर्वांसाठी चहा घेऊन जाते तर कला ही म्हणते की द ग्रेट अद्वित चांदे कर इतरांच्या तोंडाची चव तुकडून करतोस काय स्वतःच्या कडू स्वभावाने मग आता कडू काय असते हे तुला दाखवते तेव्हा कला आपल्या मध्ये येत असते तर इकडे सकाळी उठतो परंतु खाली झोपल्यामुळे त्याचे अंग पूर्णपणे जड पडलेले असते आणि उठायला त्याला त्रास होत असतो कारण सर्व काही अंग भरलेले वाटते आणि उठून बसतो परंतु त्याला खूप दुखत असते तेव्हा तो म्हणतो की माझ्याच रूम मला अशा पद्धतीत झोपावी लागते खरंच माझ्या त्यावर काय वेळ आली आणि त्या खरेने खरंच मला तर जमिनीवर आणले आणि रागानेच उठतो परंतु त्याचे हात आणि पाठ पूर्णपणे भरलेली असते आणि लगेच तो टॉवेल घेतो आणि बाथरूममध्ये जातो तेव्हा कला रूममध्ये कॉफी घेऊन येते आणि ती आदवेत बाथरूममध्ये गेलेला असतो म्हणून तो तेथील ते व्यवस्थित कपडे आवरायला घेते आणि तेवढ्यात आदवेत हा तयार होऊन बाहेर येतो तेव्हा कला लगेच आपल्या हातातील काम सोडते आणि त्याच्या हातामध्ये त्या कॉफीचा कप देत म्हणते की अरे गुड मॉर्निंग अरे तुला आवडते तशी अगदी स्पेशल कॉफी बनवलेली आहे मग कशी वाटली ते मला सांग आदिवेद म्हणतो की हो सांगतो आणि कॉफीचा कप तो टेबल वर ठेवतो आणि इकडे आपला हात आणि कंबर इकडे तिकडे फिरवत असतो तर कला मुद्दा म्हणते की अरे खरंच काल रात्री माझी खूप छान झोप झाली अरे बेडवर झोपण्याचे सुख काहीतरी वेगळेच आहे उगाच मी खाली झोपत होते तर आदवेत म्हणत असतो की हो खरं आहे माझ्या बेडवर खरंच खूप छान झोप लागते त्यावर कला म्हणते की अरे चांदेकर तू स्वतः खाली झोपलास आणि मला तुझा झोपण्यासाठी बेड दिलास पण खरंच इतर कोणी हा त्याग जर केला असता मला एवढे काही वाटले नसते पण चक्क खुद्द चांदेकर माझ्यासाठी एवढे काही करतात म्हणजे आणि खरंच ते खूपच आहे तेव्हा लगेच आद्वेद तिच्याकडे बघत मनात म्हणतो की म्हणजे ही मला गडवते आणि मी काल आलेलं नाही आणि त्याने आपल्या खांद्याला हात लावलेला असतो तर कला विचारते की अरे काय झाले तुला काल खाली झोपल्यामुळे काही त्रास तर झाला नाही ना, ना। तेव्हा आदवी तिला मुद्दा म्हणतो की नाही ग अजिबात त्रास झालेला नाही उलट मीच म्हंटल की दिवसभर तू काम करत असते म्हणून मी तुला आपला झोपण्यासाठी दिला तर तुला आरामा त्यावर कला फक्त त्याच्याकडे बघून हसत असते आणि मनात म्हणते की खरंच किती खोटारदा आहे हा माणूस आणि थांब आता तुला माझा इंगा दाखवते आणि खुश होऊन ती मुद्दाम आदवेतला म्हणते की थँक्यू सो मच चांदेकर अरे या घरात तू माझा इतका विचार करतो ते बघून तर खूप बरे वाटले आणि बरोबरच आहे रात्री व्यवस्थित झोप झाली आराम झाला तरच दिवस चांगला जातो अरे त्याबद्दल थँक्यू सो मच तर आधीच म्हणतो की नाही ग तुला कधी केव्हा काही हवं असेल तर सांगत जा बिनधास त्यावर कला तर हसून म्हणते की मी तर असा विचार करते की आजपासून मी बेडवरच झोपे आणि पुन्हा एकदा थँक यू तू काल जसा खाली झोपला तसा दररोज झोपशील ना का तेव्हा आदित म्हणतो की मी आणि नाही ग मी खाली नाही झोपणार त्यावर कला विचारते की का रे अरे तू तर आता मला आग्रह करतो बेडवर झोप झोपण्याचा तर आदवीत म्हणतो की काय आग्रह मी कधी आग्रह केला तू त्यावर कला म्हणते की अरे तूच आता म्हटला की तुला आराम मिळावा म्हणून मी तुला वर झोपून दिले तेव्हा म्हणतो की हो हो पण कसे आहे की मला असे खाली झोपण्याची सवय तर नाही आणि एकच दिवस मी खाली झोपलो तर मला पाठदुखीचा त्रास सुरू झाला माझ्या शिरा सुद्धा खूप भरल्या आणि दररोज जर असे मी झोपलो तर काय होईल मग त्यावर कला म्हणते की अरे सवय म्हणजे एखाद्या माणसाला कितीही वाटत असले तर तो मालक आहे जग जिंकू शकतो पण शेवटी तो सवयीचा गुलामच असतो आणि हे सर्व मी तुला नाही म्हणत परंतु असून दे आणि आता तू हे सर्व आवरून घे मग आपण ठरवूयात की काय करायचे ते तेव्हा कला जायला निघते आणि आदवेत तिला मागून असा मार देऊ असे म्हणून रागाने हात वर करतो तेव्हा कला पुन्हा वळून म्हणते आणि लगेच आदवेत आपला हात मागे घेतो तर कला म्हणते की अरे चांदेकर कॉफी मात्र पिऊन तू मला सांग की नक्की कशी वाटले तेव्हा आदवेत हसून म्हणतो की हो नक्की सांगतो तेव्हा कला पुन्हा म्हणते की अरे मला हे सुद्धा माहिती ती आहे की तू ती गादी गुंडाळून ठेवशील ना पण गादी ठेवताना चादर मात्र तशी तेवढी झटकून ठेव मला अशी चादर घडी केलेली नाही आवडत तर आदवेत म्हणतो की हो करतो सगळे करतो आणि कला मस्त खाली निघून जाते तर आद्वितला खूप राग येतो काय समजते ही खोल स्वतःला माझीच रूम आहे माझीच बेड आणि दादागिरी मात्र इची नॉनसेन्स कुठली आणि तो कॉफीचा कप कॉफी पिण्यासाठी हातात घेतो आणि एकच घोट कॉफी पितो तर जोरात थुंकतो शी कॉफी आहे की डांबर आणि ती मात्र मात्र मला तीन चार वेळेस म्हणाली कॉफी पिऊन सांग कॉफी पिऊन सांग म्हणजे आदवे येते की हे सर्व इने कॉफी मुद्दाम कडू तर खूप चिड आलेली असते त्यानंतर इकडे नैना ही मस्त आपल्या रूम मध्ये आरशा समोर बसते आणि तयार होत असते तेव्हा तिथे राहुल सुद्धा असतो राहुलचे मात्र तिच्याकडे लक्षच असते कारण ती ची ती महागडी शॉपिंग बघून त्याला खूप राग येत असतो आणि ती सर्व चे सामान सुद्धा खूप महागडे असते आणि डोक्यावर बसली ही बाई असे वाटते झोपडपट्टीतून राजवाड्यात आल्यानंतर काय होणार अजून तिला पैसे कसे वापरावे हे सुद्धा कळत नाही बिंडोक बाई सतत काही ना काही हवरट्यासारखं शॉपिंग करत असते आणि नेमकं ही माझ्याच वाट्याला आली कधी कधी मला असे वाटते की हिचे आणि त्या अद्वीत चे जर लग्न झाले असते तर ते तर बरे झाले असते दोघांना सुद्धा आपोआप अद्दल घडले असते तेव्हा राहुल रागाने नैनाला विचारतो की काय नैना हे काय कसले इतके प्रॉडक्ट तू मागून ठेवले मग तुला असे वाटते की मी काही पैसे कमवत नाही त्यामुळे उद्यापासून ती ही फालतू ऑनलाईन शॉपिंग बंद करायची तेव्हा नैना म्हणते की अरे राहुल तू असे काय बोलतो तेव्हा राहुल म्हणतो की आता मी पार्टीला जातोय आणि जर तू तो तोंड उघडले तुला या घराच्या बाहेर काढायला मी मागे पुढे पाहणार नाही त्यामुळे तू तु, तुझे तोंड उघडू नकोस आणि कुणाला हे सर्व सांगू नकोस तेव्हा रागाने राहुल निघून जातो तर नयनाला खूप राग येतो आणि नैनालागीच उठते आणि ती जे आपल्या पोटाला तिने कापड बांधलेले असते तर ते फेकून देते आणि हे सर्व खरंच खूप कॉम्प्लिमेटेक प्रकरण आहे हे सर्व आणि आता हे असे कापड लावून खूप अवघडल्यासारखे होते हे कापड काढल्यानंतर थोडस मोकळं वाटतं आणि तेवढ्यात ती जे कापड गुंडाळत असते ती ती बेडवर ठेवते आणि बाथरूम मध्ये निघून जाते आणि तयार होऊन बाहेर येते मस्त तयार होते तयार तिला एक फोन येतो आणि लगेच ती फोनवर बोलत असते की तिला समजते की न्यू कलेक्शन आलेले आहे आणि असे होणार नाही की मी न्यू कलेक्शन जेव्हा सुरू होईल तेव्हा येणार नाही मी लगेच येते आणि चल येतेच म्हणून फोन ठेवते आणि लगेच ती तिकडे तशीच निघून जाते परंतु जे पोटाला तिने प्रेग्नेंट असल्याचे नाटक करण्यासाठी जे कापड हे ती गुंडाळत असते तर ते तसेच बेडवर पडलेले असते आणि निघून जाते कारण ते सर्व तिच्या लक्षात तर राहत नाही त्यावर कलाही किचनमध्ये काही काम करत असते आणि अद्वैत रागानेच येतो आणि कलाला म्हणतो की काय हे सर्व खरे तर कला म्हणते की अरे कॉफी तर आदवेत तिला म्हणतो की तू ही सर्व मुद्दामच करते आणि मुद्दाम ती आदवीत लक्ष देत नाही आणि माझा तर फोन करण्याचा राहूनच गेला म्हणून ती लगेच सानिकाला फोन करते आणि अगं तुला तर फोन करण्याचा राहूनच गेला म्हणून लगेच ती बोलण्यासाठी बाजूला जाते तर आदवेतला आणखी चिड येते आणि मी मुद्दामीला काहीतरी बोलतो आणि ही मुद्दाम माझे न ऐकता तिकडे फोनवर बोलण्यासाठी निघून गेली आणि तो कला मागे तिचे बोलणे ऐकण्यासाठी येतो तर कला ही तिच्या तसे आणि आद्व्यासमोर ती मुद्दाम हे बोलत असते की काय काय सांगतेस तू तुझा नवरा तुझ्याशी असा वागतो अगं तू सरळ सरळ नाटक करत होता आणि तो तुझ्याशी असा वागूच कसा शकतो म्हणजे त्याला काय वाटते की तो तुझ्याशी नाटक करेन आणि तुला घोळात घेईल पण तू त्याला स्पष्ट सांग की तुझं हे जे काही प्रकरण आहे ना ते थांबव माणूस कितीही गोरा गोमटा असला रुबाबदार असला तरी सुद्धा मनात जर खोटं असेल तर कष्टाला मात्र काही ही किंमत नसते तर मुद्दाम ती आदवीकडे बघत हे सर्व बोलत असते आदवीतला तिला टोमणी मारायचे असतात आणि तिला हे टोचून तेर बोलायचेच असते तेव्हा ती आदवीकडे बघत मुद्दाम फोनवर बोलण्याचे नाटक करते आणि अगं आपल्याला आयुष्य काढायचे त्याने जर आपली अशी फसवणूक केली तर त्याचा का काय उपयोग त्यामुळे तू अजिबात काही ऐकून घेऊ नको आणि जर आपलीच बाजू बरोबर असेल तर कशाला कोणाचे काही ऐकून घ्यायचे आणि हे पग कोणी काही ऐकणार नाही बोलणार सुद्धा नाही आणि हे पग मी सुद्धा आहे ना नवरा जर स्वतःला इतका शहाणा समजत असेल त्याला वेळीच सरळ करायचे असे आदवेतकडे बघत ती बोलत असते आद्वैत मात्र हा बिल्या माजरी ऐकत असतो आणि अशी तर तो खूप घाबरतो कारण तो तर कलाशी तसंच वागत असतो आणि कला तर ही आपल्या मैत्री असं अगदी तशीच सांगत असते आणि मुद्दाम आदित्यकडे बघत म्हणते की अग मी जर तुझ्या जागी असते तर कधी झिंजा उपटून मोकळी झाली असते आणि हे सर्व बोलताना तिचे काम तर सुरूच असते आणि एक बर्नी काढण्यासाठी स्टूलवर चढते अगं तू रडू नकोस मी आहे ना तू बिनधास्त बोल आणि जर तू खोटं वागत असेल तर तो संपला आणि आद्व्यकडे बघून परत म्हणते की काय संपला तेव्हा हे सर्व बोलणे ऐकल्यानंतर आद्वैत मनात विचार करतो की हिला जर कळले की मी हिच्याशी खोटं वागतो ही तर मला कच्चे खाई आणि ती आपले काम तर करतच असते आणि फोनवर सुद्धा बोलत असते तर आदवेत लगेच तिला म्हणतो की मी त्याला म्हणते की अरे तुला काही नाही तर तिकडून ती जी मुलगी बोलते तर ती विचारते की तो सुद्धा सोबत आहे का तर कला म्हणते की हो हो तो सुद्धा सोबत आहे नाही ग तो माझी खरंच खूप काळजी घेतो अगं तो सुद्धा ह्याच विचारांचा आहे आणि तुला कधीही वाटले तर तू कधीही फोन करू शकते आम्ही दोघे लगेच तिकडे येऊ अगं त्याला सुद्धा खोटेपणाची अत्यंत चिड आहे खोट बोलणाऱ्यांची सुद्धा आणि खोट वागणाऱ्यांची सुद्धा असे ती आदवेत बघून त्याला ही सर्व उद्देशन बोलत असते म्हणजे बद्दल ती आपल्या मैत्रिणीला सांगत असते अगं त्याच्यासारख्या स्वच्छ मनाचा चांगल्या विचारांचा अगं मुख्य म्हणजे बायकोला सन्मानाने वागवणारा माणूस शोधून सापडणार नाही अद्वेतची मात्र कॉलर ताईट होते आणि लगेच थोडासा हसतो आणि घाबरतच तो कलाकडे बघत असतो तर कला आपल्या मैत्रीणी म्हणते की चल बाय आता ठेवते फोन ठेवले त्यानंतर अद्वैत तिला विचारतो की काय ग हे सर्व काय चालले तुझे अगं कुणाला सांगितले की तू माझ्याबद्दल आणि आपण तिथे जाऊ म्हणून म्हणजे मला सांगायला तरी हवे होते तेव्हा कला म्हणते की अरे माझी मैत्रीण आहे ना तिचा नवरा तिच्याशी खोट वागण्याचं नाटक करतो मला तिच्या बाजूने उभी राहायलाच हवे तेव्हा अद्वित म्हणतो की अगं पण शहाण्या माणसाने सांगितलेले आहे की नवरा बायकोच्या भांडणात कधीही पडू नये अगं चूक तुझ्या मैत्रिणीची सुद्धा असू शकते तर कला म्हणते की छे शांभवी चुकणं शक्यच नाही आणि जर तिची चूक असेल तर तिच्या नवऱ्याने सरळ तिला सांगावे म्हणजे असे मला वाटते मला असे वाटते की ती आता बोलेल आणि त्यांच्यात काहीतरी चर्चा नक्की होईल पण याचा सर्व मनमानी बावळ की तू तर आताच म्हणालीस कला म्हणते की अरे तुला का म्हणेल छे छे तुला नाही अरे चुकून म्हटले मी असं एखाद्याने फसवले तर तुला सुद्धा ते पटते का तर आद्वित म्हणतो की नाही नाही मला तर ते खोट अजिबात पटत नाही पण ऐकून घे तू तरी कशा विषय हा इतका ताणतेस तर कला म्हणते की अरे तानतेस काय मी तुला सांगते की अशा लोकांना मात्र धोपटलेच पाहिजे माझ्या हातात जर हे असते तर झाडूने मी चार पाच फटके दिले असते तेव्हा आदवेतला पूर्णपणे सर्व काही ते आठवते की कारण तो सुद्धा वागत असतो म्हणून कलाही त्याला झाडूने मारत असते हे त्याला आपल्या डोळ्यासमोर दिसते म्हणून त्यामध्ये तो स्वप्नात हारून जातो आणि खूप घाबरतो तेव्हा कला त्याला ते चुटकी वाजवते आदवेत तर पूर्णपणे घाबरलेला असतो तर कला विचारते की अरे काय झाले तर आदवेत घाबरतच म्हणतो की काही नाही हे पग तुझ्या ह्या मैत्रिणीच्या मॅटर बद्दल आपण नंतर विचार करूयात कला म्हणते की हो हो चालेल माझा पूर्ण विश्वास आहे रे तुझ्यावर हो। आणि कला पुन्हा तो डबा ठेवण्यासाठी स्टूलवर चढते तर आद्वेत म्हणतो की थँक गॉड कारण माझ्याबद्दल अजून हिची टूप मात्र पेटलेली नाही तेव्हा कला ही स्टूलवर चढलेली असते आणि ती पडणार म्हणजे ती जोरात ओरडते तर अद्वैत धावतच जातो तिला धरतो दोघे एकमेकांकडे बघत असतात अगदी रोमांटिक होऊन एकमेकांकडे बघत असतात आणि तेवढ्यात रजनी येते रजनीला ते सर्व बघून खूप हसायला येते आणि ती जोरात हुं असे करते अद्वैत आणि कला लगेच बाजूला होता तेव्हा अद्वैत लगेच घाईने फोनवर बोलण्याचे नाटक करून बाजूला निघून जातो तेव्हा कला सुद्धा ही थोडीशी गडबडलेली असते तेव्हा रजनी म्हणते की अगं मला माहिती आहे की कला काल तू घरातून निघून गेली की की त्याचे कारण असे असेल तुमच्या नवरा बायकोंचे काहीतरी बिन असले असेल त्याशिवाय तू इतका मोठा निर्णय नाही घेणार तेव्हा कला म्हणते की रजनी मॅडम तर रजनी म्हणते की नाही कला मला कारण जाणून घ्यायचे नाही पण तुम्ही दोघे परत एकत्र आलात हे बघून खरंच खूप छान वाटले तेव्हा कला रजनी मॅडम कडे मनात म्हणते की रजनी काय सांगू तुम्हाला की हे प्रकरण जितकं चिकट आहे तितकं साधं नाही आणि खरंच हे साद दिसतं पण साधे नाही आणि हा समतो पुढील भागामध्ये हा म्हणत असतो की मला कॉफी पाजते काय मग आता तुम्हाला कडू कॉफी पाजली ना मग तुझा गेम मी कसा पलटवतो ते आणि आता खरेची आई खरेला बरोबर ओरडणार त्यानंतर नयना ही आपल्या पायरीवरून खाली येत असते आणि जोरात ती पाय घसरून पडणार खाली येत असते आणि जोरात आई घसे ओरडते तर सर्वजण हे नयनाकडे बघून खूप घाबरतात कला तर ही किचनमध्ये कॉफी होतच असते आणि ती सुद्धा लगेच नयनाकडे बघते तर तिच्या हातातील ती सर्व कॉफी खाली जाते आणि ती जोराने नयनाकडे धावत जाते तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा धन्यवाद